नमस्कार, मी साक्षी कर्नाळे. मी why not एकांकिकेचं म्युझिक केलंय. म्युझिक हा एकांकिकेचा गाभा असतो, कारण आपण प्रत्येक गोष्ट शब्दांमार्फत दाखवू शकत नाही. आपल्याला ते म्युझिक थ्रू इमोशन्स लोकांपर्यंत पोहोचतात आणि जेव्हा आपल्याला गाण्याबरोबर ते डायलॉग्स हे करतात, ते आपण कनेक्ट करून जातोय. त्यामुळे मला हे म्युझिक येताना भारी वाटलं आणि आज तर म्युझिक खूप जास्त भारी वाटलं. तुम्ही जसं म्हणला ते घंटेचं, त्यामुळे ते लोकांपर्यंत जास्त कनेक्ट झालं, लोक त्या फ्लो मध्ये गेले, त्यामुळे म्युझिक खूप भारी वाटलं मला आज.
नमस्कार, मी वैष्णवी कुंभार आणि मी why not एकांकिकेसाठी लाईटचं काम करते. तर लाईट म्हणजे आता ऍक्टर जर दिसलाच नाही तर त्याची ऍक्टिंग काय दिसणार आहे? मेन म्हणजे लाईटचं मुख्य काम हेच आहे की ऍक्टर कसा दिसतोय, म्हणजे ऍक्टर कुठं कुठं दिसतोय. आणि आता आपण प्रत्येक ठिकाणी तरी असं प्रत्येक एवढं मोठं सेट वगैरे तर लावू शकत नाहीये, आपण मोजक्या गोष्टी आणतो. मग तेच सेट्स आता रात्रीचा सीन वगैरे असला तर आपण मी लाईटिंग मध्ये आता निळा कलर दिला, म्हणजे ब्ल्यू वॉश टाकला, तर रात्रीचा सीन एस्टॅब्लिश झाला, म्हणजे माणसं लगेच त्याला कनेक्ट झाली की सकाळपासून रात्री लगेच त्या त्या झोन मध्ये गेली. आणि जसं की आता प्रेमाचं वगैरे झालं तर त्या ह्याच्यात पण त्यांनी हे केलं.
Thank you.